नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. वयाच्या 15व्या वर्षी सहाब रिझवी तर 16व्या वर्षी समशेर रजा यांनी प्राप्त केली हाफिजची पदवी. परंडा येथील शहीदे आझम मदरसामध्ये केला हाफिजचा कोर्स पूर्ण. कुराण हाफिज झालेल्या दोघा विद्यार्थ्यांचा मौलाना यांच्या हस्ते सत्कार. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन, परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता: कुर्डवाडी बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील दरगाह मैदानावर असलेल्या दारुल उलूम शहीदे आजम मद्रसामधील विद्यार्थी शहाब रिझवी व समशेर रजा यांनी कुराण शरीफ तोंडपाठ करून वयाच्या 15व्या वर्षी हाफिजची पदवी प्राप्त केली आहे. या नोंदणीकृत असलेल्या दारुल उलूम शहीदे आजम हा मदरसा गेल्या 25 वर्षांपासून सुरू असून अनेक विद्यार्थी यांनी या मदरसामधून हाफिजची पदवी संपादन केली आहे. शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दोघा विद्यार्थ्यांची चाचणी अर्थात परीक्षा घेण्यात आली. यावेळी दोघा विद्यार्थी यांनी मौलाना मुफ्ती शहबाज व हाफिज गुलाम गौस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यशस्वीरित्या कुराण शरीफचे तोंडपाठ वाचन केलं. यावेळी हाफिज झालेल्या दोघांचा सत्कार करण्यात आला. दरगाह येथे दस्तारबंदीचा कार्यक्रम घेऊन सहाब रिझवी व समशेर रजा यांना मौलाना यांच्या हस्ते हाफिज पदवीचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. दारुल उलूम शाहिदे आजमचे शिक्षक हाफिज सरफराज रजवी, हाफिज शहनवाज रजवी यांचे मार्गदर्शन लाभले. मदरसा कमिटीचे अध्यक्ष जावेद बागवान, सल्लागार ॲडव्होकेट इजराईल शेख, लतीफ तांबोळी, हारून पठाण, मुख्तार जिनेरी, गफार शेख यांनी अभिनंदन केलंय. तर मौलाना मुफ्ती शहबाज व हाफिज गुलाम गौस यांनी दोन्ही हाफिज झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.